खारदांड्यांचा म्हणजे नेहमी मच्छी मार्केट दाखवतो, आज असा विषय चालू आहे.
की आमच्यासाठी कोणी पुढे आलेलं नाहीये.
विषय गंभीर आहे. जर तुमच्याने प्रश्न सुटतोय तर तुम्ही या आणि खारदांड्याच्या आमच्या मानवाला भगिनींना सांगा की कोणाला बोलू नका, मीटिंग घेऊ नका, मी प्रश्न सोडवतोय, मी समाजाचा तुमचा माजी आमदार आहे.
ते मारहाणी करायचं, त्यांची जी माणसं होती
त्यांना अधिकारी काय काय बोलतात.
हे सगळं प्री प्लॅन केलेलं होतं त्यांनी.
तिथल्या कोळी लोकांना काय काय सहन करावं लागले.
इथं आम्हाला कुठेतरी थांबवलं जात आहे.
मुंबईला कीड लागलेली आहे, ती लागलेली आहे SRA ची.
कारण बरेचशी मीडिया प्रत्येक गोष्टी कव्हर करत नाही.
काही बाउन्सर गुंडे हे मागवले आणि आमच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला.
का ते बाहेरच्या गुंडे तर सोड, पण महिला गुंडे घेऊन आल्यावर या माझ्या.
तर नमस्कार, जय मल्हार मंडळी, कसे सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मंडळी, आजचा विषय असा आहे की आज आहे जागतिक महिला मच्छीमार दिन. म्हणजे जे आपले मच्छीमार महिला असतात त्यांचा हा एक आपण सोहळा साजरा करणार खारदांडा कोळीवाड्यामध्ये. पण आजचा विषय असणार आहे वेगळा. सध्या खारदांडा कोळीवाड्यामधली जी जागा आहे ती बिल्डरने हडप केली आहे आणि त्यामुळे तिथल्या कोळी लोकांना काय काय सहन करावं लागले हे त्या व्हिडिओमध्ये असणार आहे. दुसरी गोष्ट, तिथे त्यांना मारहाण पण झालेली आहे. ह्या सर्व गोष्टी आहेत. तर व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की राहा. स्टेज आपण बांधलेलं आहे, त्या स्टेजवरती बरेचसे आपले वर्ल्ड फिशरीज फोरमचे जे लोक आहेत, म्हणजे जे अध्यक्ष आहेत किंवा जे सभासद आहेत, ते त्यांचं मतसुद्धा मांडणार आहेत. तर व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की राहा. तुम्हाला हायलाईट्स बघून कळायला असेल की काय विषय होणार आहे. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात.
हे प्रास्ताविक आहे, ते मुंबई जिल्ह्यासाठी मी काम करते म्हणून नाहीये. मुंबई जिल्ह्याला खूप मोठी संकट आहेत, कारण मुंबई जिल्हा ही डेव्हलप सिटी आहे. मुंबई जिल्ह्यासाठी मोठी महानगरपालिका आहे, ती जागतिक स्तरावर पहिल्या नंबरची महानगरपालिका आहे. ती पहिल्यांदा ह्या मच्छीमारांसाठी, त्यांच्यासाठी काम करताना खूप अगदी ती मच्छीमारांचे कोळीवाडे सुरक्षित राहावेत, त्यांच्या मच्छीमारी व्यवसायाच्या जागा सुरक्षित राहाव्यात म्हणून महानगरपालिका डोळ्यात तेल घालून काम करायची. पण आता आम्हाला अनुभव येत चाललेला आहे 2010 पासून. तसं बघायला गेला तर 2000 मला वाटतं 7 पासून आणि 1995 पासून ह्या मुंबईला कीड लागलेली आहे, ती लागलेली आहे SRA ची, झोपडपट्टी पुनर्विकासाची. झोपडपट्टी पुनर्विकास हे बाहेरून आलेल्या परप्रांतीयांसाठी त्यांनी शासनाच्या जागेवर आसरा घेतलेला आहे. त्यांना सगळ्या सुविधा, पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी शासनाने ही झोपडपट्टी पुनर्विकास ही जी योजना आणलेली आहे ती माझ्या मच्छीमारांच्या कोळीवाड्यांसाठी नाही आहे. आणि ती SRA ची कीड माझ्या कोळीवाड्यात लागायला नकोय. या माझ्या जागा, मच्छीमारांच्या मासे सुकवण्याच्या जागा, बोट पार्किंगच्या जागा या भरपूर प्रकल्पाच्या अंतर्गत आता त्या बाधित झालेल्या आहेत. त्या बाधित न करता या माझ्या भगिनी तुमच्या पाठीशी आहेत ही मी ग्वाही देते आज ह्या जागतिक मच्छीमार महिला दिनाच्या दिवशी.
भीक नको, हक्क हवा आहे.
शब्द काय वापरा आता, भीक नको हक्क हवाय. मुंबई खाल्ली ही सर्व कित्येक वर्ष झाली सरकारनी बाहेरून लोंढे मागवले, मतदान आधार कार्ड 100 रुपयाला विकते वोटिंग कार्ड, याच्यामुळे सर्व भ्रष्टाचार चालू झालाय व हळूहळू मुंबई भरून गेली, महाराष्ट्र भरलाय, सर्व कोळीवाडे आता वाचले, किनारपट्ट्या वाचल्या, आपल्या बाजारपेठी वाचल्या. त्या का तुम्ही बसल्या म्हणून आज तुम्ही बाहेर फेकल्या गेलेले आहात. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना आणि पुरुषांना, कुटुंबातील असतील आज महिला कितीतरी अपमान सहन करते, ती जेव्हा बाहेर पडते त्यांना अधिकारी काय काय बोलतात. आपल्या जागा सर्व वाचवण्यासाठी आपल्या या सर्व महिलांना हत्यारे घेऊन बाहेर पडावं लागेल. असंच चालून नाही राहणार. मी खाल्यावरचं तुमचं बघितलं चित्र, त्या दिवशी मी नाही येऊ शकलो. अरे कोण हे बाहेरून आलेले आहेत हे आपल्या जागा जमिनी घेण्यासाठी? अरे आपली खली, आपली किनारपट्टी, आपल्या बोटी, आपले कोळीवाडे, आपल्या बाजारपेठी, आणि हे कुणी नि कुणी आले बंगाली लोक, कोण नि कोण. आणि बघितल्या मी ती कोण होत्या, त्या त्या भाडोत्री कुणीतरी मागवलेल्या होत्या आणि त्या आपल्या महिलांच्या अंगावर जाणाऱ्या आणि सगळी अशी खली बिली आपली घेऊन जाणार, म्हणजे आपले व्यवहार व्यवसाय कोळीवाडे हे सगळं बंद होणार. खरोखरच या वाघिणी बाहेर पडल्या. मला तर कित्येक वर्ष झाली, जर या बिल्डरचा धंदा बंद केला सरकारने तर या आपल्या जर जागा जमिनी हे सर्व वाचू शकते. आपली मुंबई आहे, कोणी कोण परप्रांतीय येऊन ज्यांना कोळीवाडे माहिती नाही, ज्यांना किनारपट्टी सुद्धा माहित नाही, ज्यांना बाजार कुठे आहे तो सुद्धा माहिती नाही, असे आपले अधिकारी बसलेले आहेत आणि आपली मुलं तिकडे त्यांच्या नोकऱ्या करतात ऑफिसमध्ये जाऊन. कुठे गेला जमाना?
विषय गंभीर आहे. जर तुमच्याने प्रश्न सुटतोय तर तुम्ही या आणि खारदांड्याच्या आमच्या मानवांना भगिनींना सांगा की कोणाला बोलू नका, मीटिंग घेऊ नका, मी प्रश्न सोडवतोय, मी समाजाचा तुमचा माजी आमदार आहे. का ते सोडवत नाही? आपले समाज बांधव असून वेगवेगळ्या ठिकाणी ही मीटिंग होऊ नये म्हणून मीटिंग लावतात. मी अलिबागच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की ही समाजामधलं तुम्हाला एखाद्या व्यक्तीशी विरोध असेल तर ते सांगा, पण समाजामध्ये विघ्न आणण्याचं काम करू नका. विघ्न आणला तर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. आणि झाले पण काय, पतंजलीला एक महिना राहून आले तरी सुधारले नाही. हा, तरी सुधारले नाही. नाही बामणे साहेब, असं नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे. लढेंगे, मच्छीमार एकजुटीचा.
खारदांड्यांचा म्हणजे नेहमी मच्छी मार्केट दाखवतो, आज असा विषय चालू आहे. इथला जो मासे सुकवण्याची जागा आहे ती जागेवरती चालू आहे सध्या एक कॉन्ट्रोवर्सी चालू आहे की त्या जे हडप केले, जागा हडप केली आणि इथल्या कोली लोकांना किती झटपट करावी लागते या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. इथल्या ज्या कोली भगिनी आहेत, कोली महिला आहेत, आपल्या सर्व काकी आहेत, आपण सर्व ते आपल्याकडे आई आहेत. आया, तुमचं नाव काय?
राजश्री प्रकाश भांजी, वेसावे गाव माझा. बाजार मी 25 गावची मी अध्यक्ष आहे. महाराष्ट्राची महिला नेत्या म्हणून मी इथे आज सामील झालेलो आहोत, कारण इथे जो काही अत्याचार चाललेला आहे तो मी व्हिडिओ मार्फत बघितला का ते बाहेरच्या गुंडे तर सोड, पण महिला गुंडे घेऊन आल्यावर या माझ्या आणि या खारदांड्याच्या महिला खरोखरच एक वाघिणी वाटल्या मला. आणि त्यांनी जो अत्याचार तो थांबवला. अशाच जर संपूर्ण महाराष्ट्राच्या मुंबईचे महिला जर एकत्र आल्या तर मुंबई महाराष्ट्र मिळवल्याशिवाय आम्ही गप्प राहणार नाही. आज ती विस्कटलेली आहे. परप्रांती येऊन आमची खरोखरच या मुंबईचे लचके तोडीत आहेत, परंतु आता आम्ही थांबणाऱ्या नाही. अरे कारण या मच्छी सुकवण्याच्या जागा पिढ्यानपिढ्या आहेत आणि आमच्या किनारपट्टी, आमच्या बाजारपेठी, या आमचे मार्केट, याचे कोळीवाडे पिढ्यानपिढ्या, आता आम्ही त्याला हात लावून देणार नाही.
काही दिवसापूर्वी इथे काही अशी घटना घडली आणि ती घटना थोडं कॅमेरासमोर सांगता की नक्की काय घडलं.
होय.
आणि ही गोष्ट अजूनपर्यंत तरी बऱ्याच ठिकाणी लपून गेले, कारण बऱ्याचशी मीडिया प्रत्येक गोष्टी कव्हर करत नाही. मी आजही ऑन कॅमेरा सांगतो या गोष्टी. आपण TRP देतो, आपल्या मुले मीडियाला TRP देतो, बरोबर की नाही? पण बरीचशी मीडिया ह्या सर्व गोष्टी कव्हर अप करत नाही. मग हे आता कितपत योग्य आहे, अयोग्य आहे तुमच्यावर आहे. पण हा मुद्दा काय आहे आपण इथल्याच लोकांशी, स्थायिक लोकांशी जाणून घेऊया. मुळामध्ये काय झालं होतं इथे?
आमच्या ज्या मासळी सुकवण्याच्या जागा आहेत त्या SRA प्रकल्पात म्हणजे जे बिल्डर आहेत ज्यांनी SRA प्रकल्प जो आणलेला आहे किंवा ते त्यांच्या फायद्याचं आहे, आमच्यासाठी नाही आहे. पण काही बाउन्सर गुंडे हे मागवले आणि आमच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. काही महिलांनी त्यांना विरोध करण्यासाठी, समजवण्यासाठी प्रयत्न केलेला.
असे की यासाठी आता तुम्हाला कोणती मदत आली आहे का शासनाकडून म्हणा, कोणत्याही न्यायव्यवस्थेकडून तुम्हाला काही मदत होते का?
उलट आम्हाला कुठेतरी थांबवलं जात आहे, कुठेतरी थांबवलं जात आहे. फक्त आश्वासन आहे, करू बघू, ही आश्वासनं आहेत. काही आमच्यासाठी कोणी पुढे आलेलं नाही आहे. पण जेव्हा जेव्हा कधी आता इलेक्शन येतील मग त्यांनी त्याचा विचार करावा. मग आमच्याकडून काही अपेक्षा करू नये.
जे आमच्यासाठी नाही त्यांना आम्ही का देऊ?
की आपण मतदान हे मुळामध्ये आपल्या सोयीसुविधा व्हावी, आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला सोयीसुविधा व्हावी, आपल्या मुलाबालांचं भलं व्हावं यासाठी आपण नेहमी मतदान करत असतो. मीही मतदारसंघ म्हणजे मीही स्वतः मतदान करतो, पण कोणाला करतो? जिथे आपल्याला फायदा होतो अशा ठिकाणी आपण करतो. आता आपल्याच ठिकाणी जर आपला विरोध होत असेल किंवा आपल्यालाच कुठेतरी शरणार्थीवर पत्करावी लागत असेल तर हे चुकीचं आहे मुळामध्ये. आणि बरोबर तुम्ही म्हणाल की पुढच्या वेळी जेव्हा मतदान होईल त्यावेळी आपण विचार करणार या गोष्टीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता ह्या सर्व जागा आहेत ह्या मालकीच्या कोळी लोकांच्या होत्या, बरोबर आहे.
समाजाच्या मालकीच्या
इथे मासली सुकवली जायची, पण नकळत त्या लोकांनी तिथे म्हणजे न तुम्हाला कोणी कल्पना दिली आधी?
काही कल्पना नाही. आणि हे जे मारहाणी करायचं, त्यांची जी माणसं होती, हे सगळं प्री प्लॅन केलेलं होतं त्यांनी.
म्हणजे या सर्व गोष्टी प्री प्लॅन होत्या. तर आणि मी असं सांगू शकतो की हा व्हिडिओ कुठलाही प्रशासन किंवा कोणत्याही न्यायव्यवस्था बघत असेल किंवा आम्ही तुम्ही न्यायव्यवस्थेला आपण सर्वजण अपील करणार होतो आणि करतही आहोत पुढे, असं नाही इथले यापुढे म्हणजे आम्ही न्यायव्यवस्थेवर भरोसा देतो म्हणून हा समाज आजपर्यंत शांत बसलेला आहे.
सगळ्या महिला गुंड्या बोलवले होते.
यापुढे आम्ही म्हणजे बोलतात ना कुठलेही आम्ही मारहाणी प्रकरणामध्ये आम्ही घुसलो नाही आहोत. इथल्या लोकांवरती मारहाण झाली आहे आणि इथले लोक शांत बसूनच आज अजूनपर्यंत जो न्यायव्यवस्था निर्णय देत त्यावरच थांबलेला आहे.
माझं नाव विद्या दीपक बामे. मला फक्त हेच बोलायचं, आमच्या पाठीवर मारा, पण आता पोटावर मारलंय तर आम्ही कोणाला दमणार नाही. आणि त्या दिवशी 40 होते ना, ते 20 आम्ही भारी पडलो. आता हजारांना कशांना पाठवतो ते बघा खाली. कात्या घेऊ आता, कात्या.
आपली लोक काय करतात, आपल्यातले पण काही लोक त्यांना मिळालेले असतात, हे चुकीचं आहे मुळामध्ये.
ते माणसं तोडण्याचा प्रयत्न करतात.
ही दलाली होते म्हणून आमचं हे नुकसान होत आहे.
बरोबर बरोबर,
ही दलाली झाल्यामुळे आपलं हे नुकसान होते.
नुकसान होते.
आपण त्यांच्यावर भरोसा त्या मतदानावर भरोसा ठेवू नका तुम्ही.
चार पैशा पायी आपला गाव विकला जातोय.
मतदान येतच राहणार, परंतु आपल्या जोपर्यंत कोळी बांधवणी कोळी महिला स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नाही तोपर्यंत अशाच हेलपाटे खावे लागतील.
उभं नाही राहत.
मध्यस्थी माणसावर विश्वास ठेवू नका. सर्व संपलेलं आहे. मी सांगतो आता तुम्ही
पण आता दमणार पण नाही, आता अशाच निघणार, अजून याच्याशिवाय हजोराने निघणार.
नाही निघावा लागेल. आज
नक्कीच नक्कीच. तर तुम्ही यांचा क्रोध संताप बघू शकता. मुळातच आपल्या घरावर कोण जर आलं, कोणी कोणी बाहेरचा परप्रांतीय किंवा कोणी चालून आला तर आपल्याला निश्चित आपण त्याला समजवतो, नाही समजत तर राग येतोच, पण निश्चितच आहे. तर मंडळी ही होती ह्या सर्व गावातली, नुसतं आमच्याच गावात नाही, खारदांडा गावात नाही, तर ह्या सर्व गोष्टी आजपर्यंत बऱ्याचशा गावात चाललं. वाढवण झालं, मोरदा झालं, बऱ्याचशा गावात ह्या गोष्टी घडत आल्यात.
सर्व कोलीवाड्यात आहे.
आणि मुळामध्ये तिथली जी राहणारी गावठण म्हणजे कोलीवाडे त्यांना बराचसा हा त्रास भोगावा लागलेला आहे.
सर्व कोळीवाडे वाचले पाहिजे, सर्व बाजारपेठी महिलांच्या वाचल्या पाहिजे आणि मासली सुकवण्याच्या जागा सुद्धा आमच्या वाचल्या पाहिजे, कोळीवाडे वाचले पाहिजे.
नक्की नक्कीच
हे दलाली लोकांनी सुद्धा.
मुळामध्ये ह्यांचं वय तुम्ही बघू शकता, पण त्यांचा जोश आजपर्यंत म्हणजे बोलतात ना की गावठण आणि आपले कोलीवाडे टिकवण्यासाठी त्यांचा जोश आजपर्यंतच आहे. तर मंडळी ही अशी आपली मंडळी होती जी आज हाकेला, प्रत्येकाच्या हाकेला धावून आली, एकत्र करून राहिलं. प्रत्येक बऱ्याचशा कोलीवाड्यात मुंबईतले सर्व
मुंबईचे सर्व कोळीवाडे आलेले.
पिक्चर मध्ये असतात तसे गुंडे आणले त्यांनी.
कोळीवाडे एकत्र आले होते फक्त आपल्या कोळीवाड्यांना एकत्र, म्हणजे बोलतो एकत्रीकरण. तुम्ही बघताय तुम्ही तर हा कोळी लोकांचा एकत्रपणा तुम्ही आज बघितला असाल.
आज नितेश राणेंनी सुद्धा दक्षता घ्यावी, कारण आमचे कोळीवाडे वाचले पाहिजे. मी त्या दिवशी सुद्धा बोललो, त्यांच्या तोंडावर बोललो, कोळीवाड्यांना हात लावू शकणार नाही तुम्ही. आमच्या बाजारपेठे आमच्या मिळल्या पाहिजे आणि आपली मत्स्य शेती आहे ती वाचली पाहिजे, आपले धंदे वाचले पाहिजे. याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा, नाही तर या महिला भारी पडणार आहेत आपल्याला.
बरोबर आहे यांचं, कारण मासे एक अशी अशी गोष्ट आहे, समुद्रातले मासे मुळामध्ये हे तुम्ही कुठून फार्मिंग करून आणू शकत नाही, त्यासाठी समुद्रातच जावं लागतं, समुद्रातच मेहनत करून आणावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुकी मासली वगैरे तुम्ही बघता ना, हे सुकवण्यासाठी जे खल्ले आहेत ना ते महत्वाचे आहेत. ह्या गोष्टी सरकारने नोंद घ्यावी.
शेतकरी आणि मत्स्य शेतकरी ही देशाची शान आहे, ती टिकवण्याचा मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावा, कारण ही अन्न पुरवठा करणारी ही महिला आहेत, लोक आहेत, ती समुद्रातून अन्न घेऊन जगाला पुरवतात, त्यासाठी ते कसे जगले पाहिजे याच्यावर लक्ष केंद्रित करावं. धन्यवाद.
त्यांनी आयात निर्यात करण्याचा जो रस्ता आहे, सामान आम्हाला जाण्या येण्याचा जो रस्ता आहे तो त्यांनी ओव्हरटेक केलेला आहे, त्यांनी त्याच्या हद्दीत घेतलेला आहे, तो जो त्याचा नाही आहे, बीएमसीचा आहे, म्हणजे तो आमच्यासाठी आहे.
बीएमसीचा.
आमचा आयात निर्यात त्याच रस्त्याने होते, तो रस्ता बळकावला आहे त्यांनी.
नाही, आपण सर्वप्रथम आहोत
महानगरपालिका नंतर आलेले आहे, कोळी हे अगोदर आहे. महानगरपालिकेचा रस्ता बोलतात, पण एक नाव पडलेलं आहे, पण तो आहे कोणाचा? कोळ्यांचा.
कोळ्यांचाच आहे तो पिढ्यानपिढ्या.
हे कोळीवाडा जर आमचा आहे तर हा रस्ता कोणाचा? बीएमसीचा नाही. मग जसानी बिल्डरला कसा दिला तो रस्ता?
हा, का नाही त्याच्यावर ऍक्शन?
का दिला? त्याच्यावर का नाही कोण विचार करत? आणि जरा का महिला बाहेर निघाल्या तर त्यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवायला पण खार पोलीस स्टेशनला अवघड होत होतं. का नाही केला? आम्हाला बाहेर काढलेलं आहे, बाहेर काढलेलं आहे. सपोर्टला कोणी नव्हतं, पण आमच्या महिला सक्षम आहेत सगळ्या गोष्टीत. एवढंच की ती थोडीशी मागे राहते, तिने मागे राहायचं नाही, आता पुढे राहायलाच पाहिजे, कारण त्याचा फायदा इतर उचलतो, इतर उचलतो. तो जसानी राहणार आहे का इथे बांधकाम करून? नाही राहणार. आम्ही इकडचे सागर पुत्र आहे, सागर कन्या आहे, आम्ही इथेच राहणार. कुठे जाणार? आम्हाला कोळ्यांना गाव नाही. तुम्ही भैये बांगलादेशी कुठून कुठून येता, आम्हाला कोळ्यांना गाव नाही. आमचं हे मूळ स्थान आहे आणि आम्ही आमचं मूळ स्थान कोणाला बळकटायला देणार नाही.
विनवणी तुम्ही पाहिली असाल तर व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा. ह्यांच्यासाठी एक सर्व देवाच्या मी देव
सगळ्यांनी प्लीज शेअर करा हा व्हिडिओ, सगळ्यांनी शेअर करा. प्रत्येक कोळीवाड्यातल्या घरांनी हा शेअर केला पाहिजे, जास्तीत जास्त हा पोचला पाहिजे सगळ्यांपर्यंत. आणि जागे व्हा, भीक नको, हक्क पाहिजे.
गोष्ट AAMHI AAGRI KOLI YouTube चॅनलद्वारे मी कळवतो की आपले जेवढे पण युट्यूबर आहेत, जेवढे पण तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, फॉलोअर्स आहात, तर तुम्ही बघत असाल ही गोष्ट, तर तुमच्या तऱ्हेने काही मदत होत असेल या गोष्टीला, कुठेही शेअर करता येत असेल किंवा कुठल्याही न्यायव्यवस्थेकडे तुम्हाला जरी पाठवता येत असेल, तुम्ही नक्की पाठवा. आणि या सर्वांचा मी आभार मानतो, त्यांनी त्यांचा वेळात वेळ देऊन इथे थांबलं. म्हणजे आता जवळपास आम्ही गेले 4 ते 5 तास ह्या इथंच मदतीसाठी थांबल्यात. म्हणजे बाकीची जेवढी पाहुणे मंडळी आले त्यांना मदतीसाठी या सर्व महिला इथे थांबल्या होत्या. त्यांनी त्यांचं कार्य करून तेवढं सर्व एकत्र राहून आता इथे तुमच्या समोर जे आहे ते एकत्र उभे आहेत. तर चला मंडळी, असंच व्हिडिओ एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय मल्हार.